जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्ष यांचा जो काही नारा होता 400 पार, मात्र या नाऱ्याला आता भारतीय जनता पक्षाच्या बड्या नेत्यानेच साईडला ठेवले आहे. त्याचं कारण आहे, ज्या इंडिया आघाडीकडे नेते एकत्र नाही आहेत आणि लोक आपल्या बाजूने आहे असा जो त्यांचा समज होता तो समज पूर्णपणे आता नाकारताना दिसत आहे. जनतेने जेव्हा अरविंद केजरीवाल यांना अटक होणे, सोरेन यांना अटक होणे, ठाकरेचा पक्ष फोडणे या अनेक गोष्टी बघता जनतेने भारतीय जनता पक्षाची ही जी दादागिरी आहे ती आता नाकारायला सुरुवात केलेली आहे. म्हणूनच भारतीय जनता पक्षाला जे वाटलं नव्हतं तेच घडताना दिसत आहे. मार्केट पडण्यामुळे अमित शहाने सांगितलं की सरकारचा संबंध नाही, मात्र ज्या उद्योगपतींचं नाव त्यांनी कधी घेतलं नव्हतं 10 वर्षात, त्या उद्योगपतींचं नाव त्यांना घ्यावं लागलं की काँग्रेसला पैसे दिले. तर दुसरीकडे ठाकरेंचा पक्ष फोडल्यामुळे उदय झालाय तो उद्धव ठाकरे यांचा देशाच्या राजकारणामध्ये आणि इंडिया आघाडी सरकारच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे सर्वे समोर येऊ लागलेले आहेत. तर भारतीय जनता पक्ष 233 230च्या सीट म्हणजेच खासदारकी मिळवतील आणि त्यांचे मित्र सहयोगी म्हणून एक 30 ते 40 जागा त्यांना मिळेल. काठावरती हे सरकार पास होऊ शकतं किंवा सरकारही बनवू शकत नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का मानला जातोय. आपल्याला काय वाटतं की सरकार कुणाचं बसेल? कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.